नमस्कार मंडळी, आज मी एक तुळशीचा अभंग म्हणते, तुम्हाला नक्कीच आवडेल.
तुळशे ग बाई काही केल्या तुझ्या मुळ्या, देवा विठ्ठलाच्या पालखीला दिल्या जाळ्या. तुळशे ग बाई काही केलं तुझं कोड, देवाच्या पालखीला पालखीला दिलं पीड. तुळशे ग बाई काही केल्या तुझ्या फांद्या, देवाच्या पालखीला न पालखीला दिल्या दांड्या. तुळशे ग बाई काही केला तुझा शेंडा, देवाच्या पालखीला पालखीला दिला झेंडा. तुळशे ग बाई तुझ्या तू हिरवागार तुझा डेरा, तुझ्या सावलीला न खेळतो माझा हिरा. तुळशे ग बाई नको हिंडू राणी वनी, चाल माझ्या संगे जागा देते वृंदावनी. तुळशे ग बाई नको हिंडू जंगलात, चाल माझ्या संगे जागा देते अंगणात. तुळशे ग बाई नको हिंडू वाडे खडे, चाल माझ्या संगन जागा देते बंगल्या पुढे. तुळशे ग बाई तुझ्या खाली वाल वल, तुझ्या ग भेटीला देऊ आले रातो राती. तुळशे ग बाई तू तो जन्माची ग कुमारी, चाल माझ्या संगन करते लग्नाची ग तयारी. ज्याला नाही लेक त्यांना तुळस ग लावावी, आला ना गोविंदान ज्ञाना जावाई ग करुणी. रुक्मिणीला चोळीन सत्यभामाला ग दुरवा.
धन्यवाद. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करून सांगा.